नमस्कार मित्रांनो, की बरीच रुग्ण माझ्याकडे येतात. कालच एक पेशंट आला होता बेंगलोरवरून. दोघेही कपल आले होते आणि त्यांच्या लग्नाला इनमिन एक पाच ते सहा महिने झाले होते, पण त्यांचं आतापर्यंत एकही रिलेशन झालं नाही, एकही वेळ ते इंटिमेट झाले नाही, एक पण म्हणजे त्यांचा पहिला सिंगल इंटरकोर्स पण झाला नाही. दोघंही यंग, दोघांची हिस्ट्री घेतली, दोघंही स्मार्ट आहेत, दोघांची बॉडी लँग्वेज चांगली आहे, दो दोघांची शरीर चांगलं आहे, सगळं चांगलं होतं, पण तरी त्यांच्यामध्ये रिलेशन होऊ शकले नाही. याला कारण काय आहे त्याच्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, होतं काय की आजच्या इंटरनेट युगामध्ये बऱ्याच लोकांना नॉलेज असतं, काही लोकांना नॉलेज नसतं. हे दोघेही जे म्हणजे कपल आले माझ्याकडे, दोघेही आय टीमध्ये काम करणारे होते. पण नेमकं काय होतं मित्रांनो की आय टीमध्ये काम करताना दोघांना पण मेंटल स्ट्रेस इतका जास्त असतो आणि त्या मेंटल स्ट्रेसमुळं किंवा ओव्हरलोड काम असल्यामुळं किंवा प्रॉपर स्लीप न झाल्यामुळं यांना असे इश्यू येतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगतो की इरेक्शन चांगलं येण्यासाठी आपल्या माइंडमध्ये चांगलं स्ट्रॉंग अराउजल पाहिजे किंवा काम इच्छा पाहिजे, त्याला खूप महत्त्व आहे. एक दुसऱ्या पार्टनर बरोबर आपल्याला ॲट्रॅक्शन पण तितकंच पाहिजे. यांच्यामध्ये कसं असतं, केव्हा केव्हा असं असतं की स्टार्टिंगला जेव्हा हे इंटरकोर्स करतात तेव्हा यांचं काहीतरी होत नाही आणि त्यांच्या डोक्यामध्ये परफॉर्मन्स अँझायटी डेव्हलप होऊन जाते आणि एक दुसऱ्याच्या बद्दल जे आपल्याला ॲट्रॅक्शन पाहिजे तो ॲट्रॅक्शन कुठेतरी पाच सहा महिन्यामध्ये कमी होतो आणि त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी त्यांचं इरेक्शन होत नाही आणि प्रॉपर इंटरकोर्स होत नाही. तर प्रॉपर इंटरकोर्ससाठी तुम्हाला स्ट्रॉंग तुम्हाला अराउजल पाहिजे, स्ट्रॉंग तुमची इच्छा पाहिजे, जे लिबिडो आहे ते स्ट्रॉंग पाहिजे. आणि त्यासाठी तुम्हाला कंपल्सरी मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की सेक्च्युअल लाईफ जर चांगलं तुम्हाला मेंटेन ठेवण्यासाठी किंवा बेडमध्ये तुम्हाला स्ट्रॉंग राहण्यासाठी की स्वतःला तुम्हाला सुपरमॅन, सेक्च्युअल सुपरमॅन बन बनण्यासाठी तुम्हाला प्रॉपर एक्सरसाइज करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण माझ्याकडं पंचेचाळीस पन्नासचे जे लोक येतात ते आपल्या शरीराकडं अजिबात लक्ष देत नाहीत आणि त्याच्यामुळेच हे प्रश्न म्हणजे जे प्रॉब्लेम असतात हे उभे राहतात. तर चांगलं सेक्च्युअल लाईफ चांगलं होण्यासाठी जो लोकांचा किंवा माझ्या रुग्णांचा जो कल असतो तो औषधीकडे जास्त असतो, पण औषधीचा उपचार हा टेम्पररी असतो. टेम्पररी तुम्हाला ते रिझल्ट देऊ शकतात, पण जर तुम्हाला परमनंट रिझल्ट पाहिजे असतील तर मी तुम्हाला एकच सांगेल की प्रॉपर चांगला डेली तुम्ही एक तास व्यायाम करा, पंधरा वीस मिनटं प्राणायाम आणि योगा करा. प्राणायाम आणि योगा जर केला तर तुमच्या बॉडीमध्ये चांगले हॅपी हार्मोन्स डेव्हलप होतील, तुमचं ब शरीरामध्ये रक्तामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढू शकतं, सकाळी सकाळी पाच दहा मिनटं, एक पंधरा मिनटं तुम्ही उन्हामध्ये फिरा, म्हणजे तुम्हाला व्हिटॅमिन डी तरी भेटतील, त्याच्यामुळे तुमचं टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण वाढू शकतं. त्यानंतर बॅलन्स डाईट घेणं अत्यंत ग गरजेचं असतं की माझ्याकडे जे पेशंट येतात नव्वद टक्के लोकांचं शरीराकडं अजिबात लक्ष नसतं, सेक्च्युअल हायजीनकडं लक्ष नसतं आणि त्याच्यामुळं मला पण ट्रीटमेंट देताना जेव्हा ते विचारतात डॉक्टर साहेब गॅरंटी आहे का, आम्ही त्यांना एकच उत्तर देतो की तू तुम्हाला गॅरंटी दे की तुझं वजन तू कमी करशील, नियंत्रणात आणशील आणि तुझं जेवण तू बरोबर संतुलित ठेवशील, त्याच्यानंतर मी तुम्हाला गॅरंटी देतो. फक्त माझ्या औषधावर अवलंबून न राहता किंवा कोणत्याही इतर डॉक्टरांच्या औषधावर अवलंबून न राहता जर तुम्ही तुमच्या शरीरावर चांगलं वर्कआउट केलं, तुमचं माइंड फ्रेश पाहिजे, तुम्हाला स्ट्रेंथ आणि पॉवरसाठी तुम्हाला जिम कंपल्सरी करावं लागते आणि तुमच्या ढेरीला, तुमच्या शरीराला जास्त म्हणजे स्थूलपणा येऊ नका देऊ. आणि जर स्थूलपणा आला असेल तर तुम्हाला डायटिंग करणं गरजेचं असतं. त्या डायटमध्ये तुम्हाला मी नेहमी सांगतो की हाय प्रोटीन डाईट ठेवा, कार्बोहायड्रेट तुम्ही कट ऑफ करा. कार्बोहायड्रेट म्हणजे तुम्हाला जर जेवण करायचं असेल तर भरपूर हिरव्या भाजीपाला, फळं घ्या, कडधान्याचं जास्तीत जास्त सेवन करा. दिवसातून एक दोन वेळा तुम्ही ताक पिऊ शकता किंवा निंबू सरबत घेऊ शकता, साखर न टाकता. साखरेला एकदम कट ऑफ करा, कारण साखर ही एकदम शंभर टक्के कार्बोहायड्रेट आहे, त्याची आपल्याला गरज नाही आहे. आणि जेवणामध्ये भात आणि चपाती न खाता फक्त अर्धी भाकर सकाळी ज्वारीची किंवा बाजरीची आणि अर्धी भाकर संध्याकाळी ज्वारीची किंवा भाकरीची जर खाल्ली तर तुमचं संतुलित आहार राहील, तुमचं वजन नियंत्रणामध्ये राहील, तुमचं व्हॅस्क्युलर सिस्टम चांगलं काम करेल, तुमचं हार्ट मजबूत राहील, तुमची गॅस्ट्रिक सिस्टम मजबूत राहील आणि तुमचं माइंड स्ट्रॉंग राहून तुमच्या इच्छा प्रबल होतील आणि त्यामुळं तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगल्यात चांगलं होऊ शकतं. तरी मित्रांनो, जर माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे म्हणून बेल आयकॉनचं बटन दाबा. शास्त्रीय तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल, सायंटिफिक माहिती पाहिजे असेल तरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून समाजामध्ये तुम्ही पण पुढाकार घेतला पाहिजे. कुठं न कुठं फक्त आपण फॉरेनच्या किंवा विदेशाच्या औषधीला बळी न पडता आपण आपलं लैंगिक आयुष्य चांगल्यात चांगल्या प्रकारे स्वतःच्या हाताने करू शकतो आणि स्वतः थोडी मेहनत करून आपण घेऊ शकतो, हे तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. धन्यवाद.